हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्व? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर भावा आणि बहिणींनो, लय घाबरले भावा आणि बहिणींनो, काय सांगावं मित्रांनो मैत्रिणींनो. आता बघितलं का तुम्ही माझं किती चेहऱ्यावर घबराट झाली होती ती. एवढी मोठी घुस दारात येऊन बसली होती. कसं तरी पळवून लावलं मी तिला. देवा, लय घाबरले यार. इकडे एका साईडला माझी रूम आहे, अडचणीतच्या अडचणीत इकडं बघा हे दरवाजा आहे, इथं दरवाजाच्या पुढं घुस होती आता एवढी मोठी. मला लय भीती वाटते. एकतर मला सोबत कोणच नाही घरामध्ये, रूममध्ये मी एकटीच आहे बाबा. मला लय भीती वाटते. फार एवढी मोठी घुस बसली होती आत्ता इथं, म्हणून मी व्हिडिओ कट केला बनवता बनवता. मला लय भीती वाटते त्या घुशीची. पहिल्यांदा बघितली एवढी मोठी घुस मी. मला सापाची, उंदराची, घुशीची, पालीची, सरड्याची लई भीती वाटते बघा. अंगाला काटा येते माझ्याला. आत्ता इथं असल्या अंधारात सई बापरे येऊन बसली. मला आता रात्रभर या रूममध्ये झोप येणार नाही. हे देवा वाचव रे बाबा तूच आता. झालं का सगळ्यांचं जेवण? जाऊ द्या तो, पण मला लयच घबराट झाली त्या उश घुशीची. बापरे, तुम्हाला दाखवली असती पण ती सनाट पळून गेली मला बघून. बरंच गेली, बरंच थांबली नाही तिथं. मला माझ्या रूममध्ये संध्याकाळी आली तर मला बापरे. तुम्हाला घुस माहिती आहे का? कमेंट करून नक्की सांगा कुणा कोणाला घुस माहिती आहे ती. स्वयंपाक राहिलाय बनवायचा, व्हिडिओच काढत बसले होते आतापर्यंत. दिवसभर तर टाईम भेटत नाही. तर चला जाऊ द्या. आजचा व्हिडिओ काढायचा कारण असं आहे की मला आज एक कमेंट आली की एक एक ते नाव आता लक्षात नाही माझ्या आणि मला बघता पण येणार नाही, कारण माझ्याकडे दोन दोन मोबाईल नाहीत, एकच मोबाईल आहे. तर एक दादा म्हणतात की तू घरातली स्टोरी सांगून इज्जत घालवतीस तुझी. एक दादा म्हणतात की प्रसिद्ध होण्यासाठी खोटं काही बोलू नको. तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, तुम्ही मला वाईट नाही बोलले, ठीक आहे, मला चांगलं सांगताय तुम्ही, पण माझ्याकडं कुठलाही कंटेंट नाही आहे, त्यामुळं मी माझी रिअल कंडिशन मांडली आहे आणि खरं आहे तेच सांगते. प्रसिद्ध होण्यासाठी अगर मला पैसे, मला काही अजून भेटत नाहीत पैसे ह्याच्यामधनं, काहीच नाही. आताशी चॅनेल मोनिटाईज झाले, माझ्या माझ्या व्हिडिओला यूज व्ह्यूज पण नाहीत. तुम्ही लोक माझे व्हिडिओ पण बघणं झालं पहिल्यासारखे, तर काही भेटत नाही अजून सध्या. फक्त माझा प्रयत्न चालू आहे.
आणि जे खरं आहे ना तेच बोलते मी. माझ्यासारखं खरं कोणीच बोलणार नाही आहे. खरंच मांडलं मी. एक दादा म्हणले ना त्यांचं खरं आहे, खरी परिस्थिती मांडली, तर त्यांचं म्हणणं आहे की खरी परिस्थिती मांडू नका. तर मी काही वाईट बोलत नाही आणि लई खोलवरच्या गोष्टी मी त्यांना सांगत नाही. थोडं थोडं मोजकं मोजकं सांगते, काय काय घडलं, रोज काय घडलं तेच सांगते. आणि खरं आहे, माझा भरपूर छळ केला आहे लोकांनी, मारो म्हणजे सगळ्यांनी छळून छळून सोडलेलं आहे मला. दुनियानं ह्या लई त्रास दिलेला आहे मला. आतापर्यंत वयाच्या पंधराव्या वर्षापासून जसं माझ्यावर अक्षदा पडला तसं मी त्रासदायक आयुष्य जगत आले. हे मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहे, कारण कुठल्या मुलीवर अशी वेळ नाही आली पाहिजे. हे ह्या विषयातून तुम्हाला शिकायला भेटल किंवा तुमचे डोळे उघडतील म्हणून मी हा विषय मांडलेला आहे. कळालं? तुमच्या पण लक्षात येऊ द्या. मी काय माझं माझ्या पैशासाठी करत नाही, मला पैसेच भेटत नाहीत अजून यूट्यूबकडून, एकही रुपया भेटलेला नाही आहे अजून. वर्ष होऊन गेलं मी व्हिडिओ बनवते त्याला. तुम्ही सपोर्ट केला तर मला पैसे भेटतील, आणि तुम्ही असं केलंच मला कसे पैसे भेटतील सांगा बरं तुम्ही. अहो तुम्ही चांगल्याला तर सपोर्ट करताय, पण आमच्यासारख्या गरीब लोकांना पण सपोर्ट करा. आणि खरंच मला गरज आहे तुमच्या सपोर्टची. एक सबस्क्राईब केल्यानं आणि व्हिडिओ बघितल्यानं, असं की तुम्ही मोबाईल चालतात तर वेळ काढून माझे पण व्हिडिओ बघत चला. छान आहेत माझे व्हिडिओ, एवढे काही बेकार नाही आहेत. कमेंट करा तुम्ही, मला कमेंट केल्याबद्दल राग नाही, मला चांगलं आहे उलटं तुम्ही जेवढे कमेंट करताल तेवढं माझं मला चांगला आनंद आहे. पण तुम्हाला पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला द्यायला लागले, ठीक आहे. तर कसं तरी स्ट्रगल करून आयुष्य काढायला लागले. तुम्हाला माहिती आहे का बाईचं जीवन एकटं म्हणजे किती अवघड असते ते? नाही माहिती. मी आज जगायले, मला माहिती कसं असते कसं नाही ते. मला फार त्रास आहे, या कठीण आहे, पण लाईफ ही एकदाच आहे. मन मारून नाही तर मन भरून जगावी असं मला वाटते. आणि आपल्या पुढं दोन लेकरं आहेत, त्या दोन मुलांसाठी जगायचे का नाही सांगा तुम्ही हिमतीनं. उद्या माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर ते लेकरं कोणाकडं बघणार आहेत, कोणाच्या तोंडाकडे बघतील सांगा तुम्ही. त्यांचा आई आणि बाप म्हणून मी जगायले. उलटं तुम्हाला माझा अभिमान वाटायला पाहिजे की एक लेडीज हिमतीनं जगायले. आज मी जॉब करते, बाहेर राहून जॉब करते, एकटी राहते. अक्षरशः मला कोणी रूम सध्या देत नव्हतं, एकटीला बघून कोणी रूम देईना, कोणी बोलना. आत्ता पण कोणच बोलत नाही एकटी आहे म्हणून. आणि चला बोला, कोण माझी मदत करत नाही, पाच पैशाची मदत होत नाही माझी बाहेरून. का तर मी बाई माणूस आहे, माझ्याकडनं काय अपेक्षा, आणि देणारे माणसं अपेक्षा ठेवून देतात मला पैसे. त्यामुळे मी घ्यायचं तर सोडून दिले लोकांकडून. पण प्रत्येक माणूस मला म्हणते मदत करतो, पण त्यांचं काय असतंय, की ते म्हणतात काहीतरी अपेक्षा असते त्यांना तेव्हा ते पैसे मला देतात. असं सहज पैसे कुणीच कुणाला देत नाही आणि उसने सध्या मला मदत भेटत नाही. विचार करायची गोष्ट आहे, मग मी कसं आयुष्य जगत असेल? तुम्ही त्या का माणसाला नाव नाही ठेवत, त्या नवरा म्हणणाऱ्याला का नाव नाही ठेवत, ज्यानं माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, ज्या माणसाला सोडून दिलं, का ती पोराची जाते म्हणून त्याला तुम्ही नाव ठेवत नाही का? आणि मी बाई माणूस आहे म्हणून मला नाव ठेवता का? आणि व्हिडिओ बनवते म्हणजे मुलाबाळासाठी बनवते, सगळी दुनिया व्हिडिओ बनवती, माझ्याच नावानं सगळे बोंबा मारते तर व्हिडिओ बनवती व्हिडिओ बनवती. का मी बनवू का, मी काही करू नये का? एकतर माझं शिक्षण झालं नाही, सगळं पालथं झालेलं आहे माझं. मी माझं शिक्षण सातवी आठवी झाली, नाहीतर आज पोलीस भरतीच झाली असते. देवाच्या दयेनं मला चांगलं चेहरा दिलाय देवानं, शरीर चांगलं दिलंय, दंडपट लांबलचक. आज फॉर्म भरला तर पोलीस भरतीत पोलीस झाले असते, नोकरीला लागले असते, कुठं कुठं पण लागले असते, कंडक्टर झाले असते, काही ना काही झाले असते, मी शंभर टक्के सांगते. पण माझं शिक्षण नसल्यामुळे आज मी महाग आहे, कळालं का तुम्हाला? आणि एवढं मात्र नक्की मित्र आणि मैत्रिणींनो तुम्हाला सांगते एक की पोरीच्या जातीला कुठल्याही गोष्टीत लोकं नावं ठेवतात आणि पोरानं काही केलं तरी पोरांना ते नावं ठेवत नाही, त्यांच्याकडे बोट करत नाही. आणि बाईवरच असा अन्याय का होतंय मला ते कळत नाही. आणि ती जगायली तर तिला सपोर्ट कोणी करत नाही, सगळे नावं ठेवण्यावरच येतं. मला तर प्रत्येक नावं ठेवण्यावरच आहे. आता एवढी दुनिया व्हिडिओ बनवती, एवढी दुनिया बनवती, त्यांना काहीतरी इन्कम असेल ते बनवतेत ना. मला माहीत नाही अजून, मला इन्कम आलंच नाही आहे यूट्यूबकडून काहीच. आत्ताशिक माझं चॅनेल मोनिटाईज झालं आहे आणि तुम्ही बघताय माझे व्हिडिओ व्हायरल काहीच नाही. तर कदाचित लोकांना माझे व्हिडिओ आवडत नसतील, त्यामुळं माझे व्हिडिओ कोणी बघाना झाले, मला कोण यू यू येईनात व्हिडिओला माझे एवढे, तर मला कुठून पैसे भेटणार आहे सांगा तुम्ही. आणि प्लस माझे पाहुणे रावळे गावातले जवळचे तर नातेवाईक तुम्हाला माहिती आहे, कुणाचे बी असू द्या, तुमचे आमचे, कुणीच कुणाचे जवळचे लोक सपोर्ट करत नाही सोशल मीडियावरती. तर बाहेरचेच लोक सपोर्ट करतात, पण जवळचे पाहुणे रावळे नातेवाईक कोणच सपोर्ट करत नाही आहे. आणि आमच्या तर समाजामध्ये तुम्हाला सांगते कोणच व्हिडिओ बनवत नाही. पहिली पोरगी आहे मी व्हिडिओ बनवते आणि सोशल मीडियावरती आले म्हणजे मी आहे. डान्स ॲक्टिंग आमच्या घरात आमच्या खानदानात कोणी करत नाही, पण मी करते. मला म्हणते तिनं खानदानिक नाही, तिनं चांगली नाही, घरामध्ये बेकार पोरगी निघाली, असे गाववाले बोंबलतेत, भावकी बोंबलती, पाहुणे रावळे बोंबलतेत. मला कोणी नीट बोलत नाही एक शब्दानं, का कोणी मला मान सन्मान देत नाही, फक्त त्या रील्समुळं आणि या व्हिडिओमुळं. पण मी म्हणते थू त्यांच्यावर, मला काही घेणं देणं नाही त्यांचं. ते माझं घर चालवायलेत का नाही चालवायले, माझं कोणी सुखादुखाला आलं का त्या दिवशी एवढं दुखलं दवाखान्यामध्ये ॲडमिट होते, पण कोण माझ्या गावातल्याने विचारलं नाही की बुवा तिला काय झालं, किंवा पाहुण्यानं कोणी विचारलं नाही की तिला काय झालं का, कोण बघायला आलं नाही मला. का मग लोकांचा विचार करून मी जगायचं सांगा तुम्ही आता? हां, माझं सुख दुःख मला झेलायचं तर मी दुनियाचा विचार करून का जगू? आणि सोशल मीडियावरही माझा कंटेंट घेतला आहे मी एक, फक्त मला पुढं जायचंय माझ्या मला पुढं जाऊन काय माझ्या चार गौऱ्या मसनात गेल्यात. आता माझे राहिलेत लेकरं लहानाचे मोठे करायचे, वाढवायचे. आज माझ्या पोराला भाकर खाऊ वाटत नाही, त्याला गहू गव्हाची चपातीची गरज आहे, तर त्याला शेतात काही पिकलं नाही, शेत बापाचं आहे थोडं दोन चार एकर, काय निघतं त्याच्यात? एवढे मोठे माणसं, भाऊ तसले कमवत नाही, काय नाही. तर मला आज कष्ट करून त्या लेकरांना पोसायचं आहे, मोठं करायचं आहे. त्याचा बाप असून नसल्यासारखा आहे. मेल्याला बरा होता एकदाचा, रंडकी म्हणून जीवन आयुष्य काढलं असतं मी, पण असून वनवास आणून ठेवलाय त्यानं. आणि त्याच्यामुळं मला किती किती अडचणी आल्यात माझ्या माझ्या जीवाला माहिती आहे. तुम्हाला माहिती का त्यानं माझं माझ्या लेकराचं आधार कार्ड सध्या दिलेलं नाही आहे. आजकाल असं कायदा सरकारनं काढलंय की लेकराचं आधार कार्ड काढायला बाप लागते, त्याचा बाप. आणि त्या बापाने त्या लेकराचं आधार कार्ड काढायला सध्या सपोर्ट केलेला नाही आहे. म्हणजे तो मूर्ख माणूस त्या लेकराचं किती वाटोळं करायला विचार करा. ठीक आहे, मला ते नाही नांदवू द्या, आमचं नाही जमू द्या, पण उद्या भविष्यात त्या मुलांना किती अडचण येणार आहे तुम्ही सांगा. अहो नाहीच त्यानं. आणि शेवटी मी बायको असून त्याची त्याला माझ्यासोबत झोपायला गोड वाटलं, दोन लेकरं पैदा कराय गोड वाटले, मज्जा आज्जा कराय गोड वाटली, माझ्या बापाकडून हुंडा सोनं घेताना बरं वाटलं. आणि मला माझं त्याच्या मागं नाव लावायला का नाही बरं वाटलं? त्यानं माझं मुद्दाम मद मुद्दाम आज दहा बारा वर्ष झालेत लग्नाला, मतदान यादीला नाव लावलं नाही, आधार कार्ड काढलं नाही. आत्ता चार आठ दिवसाखाली मी फोन लावून म्हणलं होतं एक महिन्याखाली की बाबा तू नांदव नको नांदवू, मला डॉक्युमेंट्स दे आणि माझ्या लेकराचं आधार कार्ड काढून दे आणि माझं पण काढ, आम्हाला का अडचणी टाकायला देत नाही म्हणला. तुला कशी कशी करायची तशी कर, मी देत नाही. एवढं आत्ती असते का कुठं? हां, मग तुम्ही अशा लोकांना का नावं ठेवत नाही? आणि एक मजबूर स्त्री असते, तिला लोक नावं ठेवतात. ठीक आहे, मी नाचणार आहे, माझ्या पोटासाठी नाचणार आहे, व्हिडिओ काढणार आहे आणि कंटेंट वाढणार आहे. माझी घर आहे, माझी जिंदगी, माझी लाईफ आहे, मला जसं आवडेल तसं जगणार मी, कोणाचा विचार करून नाही जगणार. आणि त्या गावातल्याला बी एक सांगायचं मला, तुम्ही किती बी थुकलात ना तर मला काही फरक पडत नाही. आणि मला कुणीच बोलू नका कधीच, आणि कुणीच माझ्या सोशल मीडियाला मला गावातले लोक सपोर्ट करू नका. तुमची किती किती तुम्ही किती शहाणे आहेत मला माहिती आहे, पण एक लेक मातीला लोक सपोर्ट करतात, पण तुम्ही अशा लातानं त्याची बेइज्जती करता. असले लोक आहोत तुम्ही. तुमच्या ना गावात ना शिवात मी येत बी नाही ना राहत बी नाही. माझं माझं लांब दोष देश दुनियावर काळ केलंय मी आणि कष्ट करून खायले मी. आणि तुम्ही आणून दिले नाहीत मला नावं ठेवणारे, व्हिडिओ बनवते म्हणून. आता तर लई ना अजून.
तर समजलं का तुम्हाला दादांनो की मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलंय, माझा कंटेंट काय आहे ते. हाच कंटेंट आहे माझा, दुस दुसरा कंटेंट नाही आहे. आणि तुम्ही बाहेरचे लोक तर मला सपोर्ट करा, कारण तुम्हाला रिअल सांगते मी, माझ्या गाववाले आणि माझे पाहुणे रावळे माझ्या विरोधात आहेत. त्यांना वाटतं ह्याच्यात काहीच नाही आहे, ही मूर्ख बाई आहे आणि हिच्या कुणी नादी लागू नये. मला कुणीही सपोर्ट करत नाही माझ्यातलं, मला येड्यात काढतात. पण माझं शिक्षण झालं नसल्यामुळे मी सोशल मीडियावरती आले. मला मला पण वाटलं कुठंतरी चार पैसे कमवा, आपण पण पुढं जावं, हे करायला ते करायला, मग आपण का नाही करणार? आपण पण हिंमतबाज आहे, आपल्यात पण टॅलेंट आहे, आपण पण करू शकतो. म्हणून मी ह्याच्यामध्ये आले. आले तर मला तुम्ही सपोर्ट करायचा प्रयत्न करा. फक्त आडल्या नडल्या स्त्रीला सपोर्ट करा, पुण्य लागल तुम्हाला. तुमच्याकडे काय पैसे धनदौलत मागत नाही, फक्त चॅनलला एक बोट करा बस, बाकी काय नाही. आणि माझे व्हिडिओ बघा, वेळ काढून व्हिडिओ व्हिडिओ बघा. असं तर तुम्ही मोबाईल डवचीत बसताच आहे, काहीतर तुम्हाला शिकायला भेटेल ना बाबा की एक स्त्री कुठल्या कंडिशनमधून किती स्ट्रगल करायली, ती नवरा नसताना किती स्ट्रगल असेल ते करा तुम्ही. एक बहिणीसारखा सपोर्ट करा मला. माझ्या गावातले तर फेकून दिलेले करत नाही, तुम्ही तर करा ना निदान. काय बोलावं या लोकांना आणि काय समजावं मला काही कळत नाही आहे. आणि सात वर्ष झाले राहते मी, हिमतीनं राहते, माझी माझी हिंमत आहे तेवढी, माझ्यामध्ये दम आहे, डेअरिंगबाज पोरगी आहे मी, म्हणून आज इथपर्यंत आज एकटी आले, एकटीनं रूम केली. किती ठोकरा खाल्ल्या असत्या मला ह्या भंगार असल्या रूमला, ही सध्या मला रूम देत नव्हते. काहीच नाही या धड चांगलं रूममध्ये. बघा इकडं बघा, माझ्या घरात काय पसारा दिसते, बोचके बाचके कॅरी बॅगमध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी बांधून ठेवलेलं सामान आहे. तुम्हाला काय माहिती माझी काय कंडिशन आहे ती, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते. मला पण वाटते कुठंतरी मी सक्सेस झाले पाहिजे, माझे लेकरच लेकराची माझी लाईफ घडली पाहिजे, लेकराचं नाही वाटलं झालं पाहिजे. त्या मेल्यानं विचार तसला केला म्हणजे मला नाही करता येत का? कुठं जाते ते दोन लेकरं, कुणाकडं बघते ना? मला कुणाचा आधार नाही, आईबापाचा सध्या की पिणीचा सध्या मला आधार राहिलेला नाही सध्या. त्यामुळे मी व्हिडिओ बनवणार, मी प्रयत्न करत राहणार, कधीतरी मला त्याचं फळ भेटणार. तर भावा आणि बहिणींनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय समजलं, काय वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा मला. आणि तुम्हाला माझं बोलणं योग्य आहे का नाही ते पण सांगा. आणि मी बोलते ते चुकतंय का, चुकलं तरी हो म्हणून सांगा, आणि नसलं चुकत असलं तरी चुकलंय म्हणा, नाही चुकलं तर नाही चुकलं म्हणा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांसोबत. आणि व माझे व्हिडिओ बघत चला.
हे माझं स्ट्रगल आहे आणि तुम्हाला बघायला भेटल, बाकी काही नाही माझ्या चॅनेलवरती नवीन. तरी बी मी नवीन करायचा प्रयत्न करेन. मला सपोर्ट नाही कुणाचा, एकटी आहे मी. मला जेवढं येते तेवढं मी करते, यूट्यूबला व्हिडिओ टाकते. चला आज व्हायरल होईन, उद्या व्हायरल होईन म्हणून माझे प्रयत्न चालू. माझं चॅनेल मोनटाईज नव्हतं, मोनटाईज झालेलं आहे. का प्रयत्न केले म्हणून झालं, तसं हे पण प्रयत्नानं नक्कीच होईल आणि तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या आशीर्वादामुळं नक्कीच होईल. ठीक आहे, माझ्या गाववाले नाही मला सपोर्ट करू द्या, माझे सासरचे नाही मला सपोर्ट करू द्या, माझे पाहुणेरावळे नाही सपोर्ट करू द्या, पण तुम्ही बाहेरचे लोक सपोर्ट करा. तर चला, मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.